महाराष्ट्राच्या बजेटमध्ये आपण बघितलं की एक लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना राबवली गेली आहे आणि ती कशासाठी, तर केवळ फक्त आणि फक्त या भाजपला मतदान व्हावं यासाठी राबवली गेली. तसंच प्रकार आपण आजच्या युनियन बजेटमध्ये बघितला की मोदींचे जे आताचे नवीन झालेले दोन भाऊ आहेत त्यांच्यासाठी ही एक फार मोठी स्कीम आजच्या युनियन बजेटमध्ये राबवली गेली की 15,000 कोटी याचं स्पेशल अलोकेशन आंध्र प्रदेशसाठी दिलं गेलं. बिहारसाठी बिहारचे एअरपोर्ट व्हावे, मेडिकल कॉलेजेस व्हावे, तिथे रस्ते व्हावे यासाठी 26,000 कोटीचं अलोकेशन केलं गेलं. म्हणजे विकास हा फक्त आंध्र प्रदेश आणि बिहारचाच व्हावा का, बाकीच्या राज्यांचं काय? म्हणजे तुम्ही जे सबका साथ सबका विकास वगैरे म्हणता हे बिलकुल घंटा आहे, कोणाला काही पडलेली नाहीये. राजकारण हे फक्त मतलबी झालेलं आहे आणि हे दोन यांच्याबरोबर टिकावे, आपली 5 वर्ष काढावी यासाठी हे मोदींनी आज अनाउन्समेंट्स केले आहेत. पण हे पैसे भाजपचे नाही आहेत, मोदींचे नाही आहेत, ते करदात्यांचे पैसे आहेत आणि ते देशाच्या विकासासाठी आहेत, बिहार आणि आंध्र प्रदेशला खिरापती सारखे वाटण्यासाठी नक्कीच नाही.